श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. हे ओंकाररूपा पशुपती, हे भवानीवरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितक्या विभूती तितुकी तुझे रूपे तुझी देखा. तुझे रूप ते निराकार, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला. ते स्वरूप जाणावयाला अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरशील. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत. नामामुळे तुजप्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती. रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे परी तू अभिन्नपणे सर्वाठायीच गवसली. तू सोमनाथ विश्वेश्वर हीम केदार ओंकार. क्षिप्रा तटाकी साचार महाकाल तूच की. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात. त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर. तू गोकर्णरूपी शंकर. तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्यांच्या कारण असो माझे साष्टांग नमन. माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधो. देवा तुझी कुबेराला क्षणात धनपती केला. मग माझ्याविषयी काहो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे वर्षी. त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुखलाल बाळा कृष्ण या बाळापुरा लागून निस्सीम भक्ती होते दोन. त्याची सरी न ये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पीतांबर, गणू जगदेव दिंडोरकर. हा उत्सव दासनवमीचा सांग झाला येथसाचा. दैवयोग भास्कराचा येथेच आला ओढवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले. तेणे लोक इतर भ्याले म्हणती आता हा पिसाळलेला. उपाय अवघे व्यावहारिक भास्करांनी केले देख. कोण म्हणती निःशंक डॉक्टर धाडा बोलवणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरूर खरी. माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन. त्याचकडे मजला न्यावे वृत्त अवघे कळवावे. ते सांगतील ते ऐकावे आपला हेका करू नका. गजाननांचे समोर आणिला पाटील भास्कर. बाळाभाऊचे समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हसून. हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुखलालाच्या गायीठायी द्वाडपणा जो होता पाही. तो या भास्करे लवलाही शेगावी दवडिला.
ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण तेच चावले येऊन ह्या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशी याने केली प्रार्थना इचे प्यावया दूध जाणा ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड आता का रे चालले जड नको पडदा ठेवूस आड वाचवू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले तुझे आयुष्य मुळीच सरले आता पाहिजे प्रयाण केले तुया सोडून मृत्युलोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याची तुज लागोनी तरी तुझे मी यापासुनी रक्षण वेड्या करील. परी ती होईल उसनवारी जन्म मृत्यूची बाळा खरी या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालत. बोल आता झडकर काय तुला विचार ऐसी कधी ना येणार पर्वणी जी जाण तुला. भास्कर बोले त्यावरी मी अजाण सर्वतोपरी जे असेल अंतरी आपुल्या तेच करावे. लेकुराचे अवघे हित माता एक ते जाणत ऐसे एका अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू ती अवघ्या ज्ञानाचा सागरू अवघे काही कळते तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन खऱ्याप्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया ह्या कुत्रापासोनिया तो आपुला भक्त असे. महाराज म्हणती त्याकारण हेच तुझे अज्ञान अरे वेड्या जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मेन कोणी मरेन कोणी हे जाणावया लागुनी परमार्थाचा उपाय जाणी. शास्त्र करे कथन केला त्याचा उपयोग न करावा मोह समूळ सोडावा प्रारब्ध भोग भोगावा निमूटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्यावाचून ह्या बद्ध जीवालागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वीजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य तो अवघ्यातून झाला मुक्त मोक्षास जया कारणे. म्हणून आग्रह करू नका मार्ग त्याचा अडवू नका काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा. पूर्वजन्माचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी म्हणून ते या बाळापोरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला तैसा जरी शेष उरला द्वेष मनी भास्कराच्या तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपुल्या उगावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले या आता न काही शेष उरले भास्कराकारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करतो 2 महिने वाचवतो याला न पिसाळू देतो श्वानविषापासून.
ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी. 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकले ते कित्येकास नाही पटले. मात्र बाळा बहु आनंदले त्या बोधा ते ऐकून. भास्करा तू धन्य धन्य संतसेवा केलीस पूर्ण. चुकले तुझे जन्ममरण काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा. बाळापूरची हकीगत सांगे प्रत्येका इत्थंभूत. माझी विनंती जोडुनी हात हीच तुम्हा. भास्कर म्हणे. महाराज लाधले शेगावा याचा विचार करावा. या कीर्तीचा अमूल्य ठेवा सांभाळा स्मारक करून. त्यांच्या भास्कराची जरुरी नाही ते पुढिलांसाठी पाहे. ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर. पवित्र केले देहूनगर त्या तुकोबारायाकारणे. त्यांची स्मारके त्या त्या ठायी ठेविली भव्य करुनिया. तोच पथ अनुसराया तुम्ही झटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा. हे मला हो हो म्हणती माझी ऐकून विनंती. परी शंका येत चित्ती ही म्हणण्याची त्यांची मला. त्याने एकदा ऐसे केले अवघ्या लोकांस मिळविले. एक्या ठायी मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी. जो खंडूचिया दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वावीकर ताराचंद साहुकार आणि मंडळी होती इतर. नावे कुठवर सांगावी. मिळूनिया त्या लोकांचा भास्करे पदर पसरिला. माझा आता संबंध उरला 2 महिने तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस समर्थांचे स्मारक खास भव्य व्हावे वऱ्हाडास ह्या शेगाव माझारी. तुम्ही हे करितो म्हणा तेणे आनंद माझ्या मना. होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संतसेवा कधीही अनाठायी जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरविती. स्मारक ऐसे करावे अवघ्यांनीच वाखाणावे. पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वाहा समर्थांची. ही विनंती अखेरीची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले भास्कराने स्थिरावले. या योगे ते चित्त भले रुखरुख मनाची संपली. उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसी लेकुरे आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघ वद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास. चला त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबकराजा कर्पूरगौर भवभवांतक भवानीवर. जो आहे झाला स्थिर श्री गोदातीरीच्या तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संहार. नको करूस आता उशीर जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी. जेथे औषधी नाना परी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थिर आहेत हे गहिनीनाथ. ज्यांना आहे अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्यांच्या विषावरी तेथे औषधी आहे खरी. तिचा उपयोग सत्वरी करून पाहू येधवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशाकरता. तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी. आपुल्या कृपेने भले विष बाळापुरीस निमाले. आयुष्याचे आहेत उरले 2 महिने आता की. म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वरा आम्हाप्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान. अन्य तीर्थांचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसी ऐकता त्याची वाणी समर्थ वदले हसोनी. हे जरी खरे जाणी तरी तीर्थमहिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहू तो त्र्यंबकेश्वर. बाळाभाऊ पीतांबर यासही न घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावहून भली. शिवरात्रीस येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावर्ती केले स्नान घेतले हराचे दर्शन. गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदली माय नीलांबिका तेवी गहनी निवृत्तीनाथ देखा. तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीचा बसलासे राम मंदिरासमोर. एक पिंपळाचा होता पार शिष्यांसहित साधुवर. तेथे जाऊन बसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळींना आज माझा बंधू आला वऱ्हाडातून गजानन. जा घ्या त्याचे दर्शन अनन्य भावे करून. माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यांसी द्या. हा हार घाला कंठात तो मी एक साक्षात. देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले. दर्शन घ्यावा अवघे आले. कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेवली स्वामींसमोर. ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला. हा प्रसाद अवघ्यासी वाटी परी न होऊ देई दाटी. माझ्या बंधूंची झाली भेटी आज घ्या पंचवटीत. माझे येथील काम झाले आता नाशकाचे राहिले. म्हणून पाहिले तेथ गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशकात लोक दर्शना जमले बहुत. बारीक सारीक गोष्टी अमित येथे असता जाहल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा. म्हणून देतो संक्षेप आता त्याची क्षमा कराओ. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास. तो अडगावी नेण्यास श्यामसिंग पातला. त्याने आग्रह केला फार.
समर्थे दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगावा. आता तू जावे परत, उगा न पडे आग्रहात. श्यामसिंग मुळीच भक्त निस्सीम होता समर्थांचा. तो आला तैसा परत गेला आपुल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांच्या शिष्यासहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे. अडगावी असता समर्थ स्वारी चमत्कार झाले नाना परी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुफाट्यात. छातीवरी बैसून भास्करा केले ताडन. लोक पाहती दुरून परी जवळी कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता, तो म्हणाला गुरुनाथा, भास्करी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर, बाळाभाऊ न जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकांसी वाटती चापट्या दिल्या, मला होतात गुदगुल्या. अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती. पुढे होऊन भास्करासी महाराज आले बिऱ्हाडासी त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले भास्कराचे दिवस भले. पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडनाचे रानात ते का आहे तुजप्रत आले असेल कळुनी. तुजला या भास्करांनी मारविले होते छत्रींनी शेगावी माझ्या करांनी ते आहे का ध्यानात? ते क्रियमाण नवसावया त्यास मी मारिले ये ठाया. ह्या एकाच गोष्टी वाचुनिया अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार काय घडला प्रकार तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला, वद्य पंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्कराशी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन. विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला. त्याच्या या पूजनाला माळ बुक्का पाहून. भास्कर घातले पद्मासन नासाग्री दृष्टी ठेवून. वृत्ती अवघ्या केल्या लीन अंतर्मुख होऊनिया. भक्त भास्करा पूजिती माळा बुक्का वाहिती ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर मध्यान्हीस आला दिनकर. महाराजांनी हरहर शब्द केला मोठ्याने त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरले ज्याला तो पाहुणा हरीचा. लोक पुसती महाराजास कोठे करणे समाधीस या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती द्वारकेश्वर जो पशुपती ज्याच्या सान्निध्य आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होताक्षणी विमान बांधले लोकांनी केळीचे खांब लावूनी चहूबाजूस विबुध हो. आत ठेवले कलेवर पुढे भजनाचा होय गजर. मिरवीत आणिला भास्कर द्वारकेश्वराचिया पाशी. सांगा विधी समाधीचा ते ठायी झाला साचा. लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसऱ्या दिवसापासून समाधीच्या सान्निध्य जाण. होऊ लागले अन्नदान गोरगरिबां कारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावच्या सान्निध्य साचे. अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची. झाडी चिंच वृक्षांची होती विशेष त्या ठायी. निंब अश्वत्थ मांदार आम्र वट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी. तेथे समाधी दिधली खरी समर्थांची भास्कराला. 10 दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण संत भंडारा नाव ज्याचे. चिंचवृक्षाच्या सावलीत जेवावया बसे पंगत. तै कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती द्रोणपात्रीचे उचलून नेती. मलोत्सर्ग तोही करीती जेवणाऱ्यांच्या अंगावर. ह्यायोगे लोक त्रासले कावळ्यास हाकू लागले. भिल्लांनी ते तयास केले तीरकमठे त्या मारावया. तै बोलले गजानन अवघ्या लोकांलागून नका मारू त्याकारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरीस मिळावा. का की मी हा भास्कर वैकुंठी गेला साचार हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. 10 दिवसापर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत. सपिंडी होता काय पुढे त्या 11विया दिवशी बली देती कावळ्यांशी. काक जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे. म्हणून ह्या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्ती झाला चाचा. तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे येदवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरले साचे. म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्यासाठी पिंड देती. कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर. म्हणून कावळे रागावले त्यांनी ते जाणितले. भास्करांनी गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या या भंडाऱ्याचा. ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका गोष्ट आता सांगतो जी. उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद देऊन तुम्ही तृप्त व्हा अवघेजण. मात्र उद्यापासून या स्थळांसी येऊ नका. ऐसे महाराज बोलले ते भाविकांसी अवघे पटले. परी कुस्तीत जे का बसले होते त्या मंडळीत. ते एकमेका लागून म्हणते झाले हासून, ही गजाननाने केली वाणी अस्थानी की निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत. पाहू यांची प्रचित उद्या मुद्दाम येऊन. हे वेडे काय बोलती भाविका नादी लावती. आपले स्तोम माजविती संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल जे बोलावे जे का पचेल ते खावे. उसने न कधी आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ते कुस्तीत मुद्दाम पहावया आले तेथ. तो एकही ना दृष्टीप्रत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले समर्थांसी शरण आले. 12 वर्ष तेथ भले कावळे न आले श्रोतेहो. 14 दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी. येते झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यांसह. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित. ती अवका सावचित्त सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे. सुरुंगा ते लावून विहीर दोन पुरुषांवर गेली खोल साचार. खडक काळा लागला थोर गती गुंठली पहारीची. म्हणून भोके करुनी आत दारू ठासून सुरुंगाच्या साहाय्याने करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार. दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालून. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यांतून. तो मध्येच बैसला अडकून दोऱ्यांचिया गाठांवरी. पुंगळी खाली जाईना दारूस विस्तव लागेना पाणी दम धरीना आले जवळी सुरुंगाच्या. ते कामावरचा मिस्तरी विचार करी अंतरी सुरुंगास लागल्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून ह्या गणू जवऱ्याला मिस्तरी तो बोलला तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव. आणि तू येई लवकर वरी पुंगळ्या जातील तोवरी वाराचिया शेजारी म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकवण्याची कोणी न धजे जयावसी. म्हणून ह्या गणू जवऱ्यासी मिस्तरीने दटावले. काय करतो विचारा दारिद्र्य होते ज्याच्या पदरा. त्याच्यावरी चाले जोरा यज्ञास बळी बोकडाचा. ह्या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थांवरी साची. आज्ञा होती मिस्तरीची गणू आत उतरला. एक पुंगळी सरकवली ती तात्काळ तळा गेली. दारूप्रती जाऊन भिडली गणू आत सापडला. दुसरीकडे जो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत तो पहिला सुरुंग उडाला सत्य मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीत समर्था ये धावून माझे आता रक्षण तुझ्याविण कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्याभरी. कपार हाता लागली. त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एकामागून एकांनी पेट घेतला सुरुंगांनी. उडाले सुरुंग ऐसे तिन्ही. दगड अपार निघाले. छिन्नभिन्न शरीर झाले असेल चाचार. डोकावूनी पाहती नारी रर आत गणू जवऱ्याला. तो कोठे दिसेना. जनांच्या नाना कल्पना. दगडांप्रमाणे गणू जाणा उडाला असेल बाहेर. त्याचे आसपंत भागात कोठे तरी असेल प्रेत पडलेले त्या शोधण्याप्रण माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकला आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी. बसलो आहे दडुनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला. त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे ते शब्द ऐकले लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. 10-5 जणांनी धोंडा सरकविला पहारींनी. गणूस बाहेर काढुनी घेऊन आले वरती त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्याचे घ्यावया. गणू दर्शना येताक्षणी बोलले त्या कैवल्यधाणी, गण्या कपारीत बैसोनी किती घोडे उडविलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊनी बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा न ऐसे साहस करी. पुंगळी वरुनी सुटल्यावरी मदेत तिला जाऊ न करी. कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणूप्रती पहावया इतर लोक आले गावचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंग चारी पेटता तूच मला देऊनी हाता कपारीत बैसवले म्हणून मी वाचलो. ऐसे पाय पहावया आलो. ना तरी असतो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमान आहे थोर साचे. हे साकल्य वर्णण्याचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादो भाविकांप्रत हेच इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्रीहरिहरार्पणमस्तु. इति एकादशोऽध्यायः समाप्तः.